नाशिकच्या शहीद जवान निनाद मांडवगणे याचं पार्थिव रात्री नाशिकच्या ओझर विमानतळावर आणण्यात आलं. तिथे शहीद निनादला वायुदलानं श्रद्धांजली वाहिली. आज सकाळी लष्करी इतमामात निनादवर अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. त्या दृष्टीने प्रशासनाने आता तयारी देखील केलेली आहे. दरम्यान शहीद निनादच्या पत्नीने फेसबुकवर, सोशल मीडियावर देशभक्ती दाखवणाऱ्या आणि लष्कराला सल्ले देणाऱ्यांना चांगलं सुनावलंय. जर देशभक्ती दाखवायची असेल तर सैन्यात जा, फेसबुकवर उपदेश करू नका, अशा शब्दात आपली शहीद निनादच्या वीर पत्नीनं प्रतिक्रिया दिली आहे.
निनाद को छुट्टी मनाने से ज़्यादा ये इंटरेस्ट होता था हम लोगों को बताने में कि वो जहाज़ उड़ रहा है, वो कौन सा जहाज़ है, वो किसका है। उसका इंटरेस्ट इतना ज़्यादा था अपनी फ्लाइंग में और एयरफोर्स के लिए फ्लाई करने में।
हम्म हम्म. हमेशा यही बातें रहती थी.
वो हमेशा हमको कुछ ना कुछ इसके बारे में बताया। हम बाय एयर भी ट्रैवल कर रहे हैं तो वो यही बताता रहता था, ये इसका एंगल है, ये इसका ये है, ये इसका वो है, छोटी छोटी टेक्निकलिटीज।
जो हमारे सर पर से जाती.
मोठा प्रसंग तर ओढवलेलाच आहे, पण मला अभिमान पण आहे की मी त्याची आई आहे, की त्याने मला आई होण्याचं भाग्य दिलं आणि वीरपुत्राची आई मी झालेली आहे. दुःख तर आहेच मला, कारण त्याच्यानंतर आता माझ्यावर जबाबदारी आहे, आमच्यावर, माझ्या सुनेची आहे, नातीची आहे, ते आम्ही सर्व पार पाडूच, तो काही प्रश्न नाही आहे. पण तो आम्हाला सगळ्यांना अर्ध्यात सोडून गेला. अजून तो राहिला असता तर अजून देशासाठी त्याने काम केलं असतं. आणि त्याला पहिल्यापासून फौज ही महत्त्वाची वाटत होती, देशासाठी काही करावं.
त्याला कमर्शियल पायलट व्हायचं नव्हतं, त्याला एअरफोर्समध्येच पायलट व्हायचं होतं.
हं.
ही त्याची मुख्य हे होती.
हं. हं. पण त्याला संधी आली होती अशा वेळेस कमर्शियल पायलटची किंवा असं काही?
नाही म्हणजे कमर्शियल पायलट होण्याचा त्यांनी कधीच हे विचारच केला नाही. तो म्हणाला, मला फक्त एअरफोर्समध्ये एअरफोर्समध्येच जायचं आहे.
हं.
आणि त्या एकाच जिद्दीने त्यांनी त्याचा सगळं प्रयत्न केले. पुढे जायचं होतं त्याला परमनंट कमिशनच्या शॉर्ट सर्व्हिस मिळालं तरी त्याच्यात तो गेला.
एअरफोर्समध्येच त्याला.
पुढे परमनंट होतातच जनरली, कारण एवढे शॉर्टेजेस आहेत एअरफोर्सकडे ऑफिसरचे की तेही तसे लवकर सोडत नाहीत.
तर फक्त निनादच्या कुटुंबियांवरच नाही तर संपूर्ण देशावर हा दुःखाचा डोंगर जो आहे तो कोसळलेला आहे. याविषयीच बातचीत करूया आमचे प्रतिनिधी चंदन पुजाधिकारी यांच्यासह. चंदन, काय सांगाल, खरं तर नाशिकचा एक जवान जो आहे तो शहीद झालेला आहे. निनादवर थोड्याच वेळात लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. काय अपडेट द्याल?
काश्मीरमध्ये ज्या हेलिकॉप्टरचा क्रॅश झाला त्याचं पायलटिंग जे आहे ते निनाद करत होता. निनाद या हेलिकॉप्टरचा पायलट होता आणि या संपूर्ण दुर्घटनेमध्ये निनादबरोबर इतरही त्याचे साथीदार जे आहेत ते या ठिकाणी शहीद झालेले आहेत. दोन हजार नऊ साली निनादनं वायुदल जॉईन केलं होतं आणि जसं त्याचे परिवारातले लोक सांगत होते की सुरुवातीपासूनच त्याच्या मनामध्ये एक पॅशन होतं इंडियन एअरफोर्स जॉईन करण्याचं आणि त्या पॅशनमुळेच त्यांनी हे इंडियन एअरफोर्स जॉईन केलं होतं. अर्थात दुर्दैवानं त्याला वीरमरण आलेलं आहे. आज निनादवर त्याच्या नाशिकच्या निवासस्थानाजवळ त्याचं पार्थिव आणलं जाणार आहे. या पार्थिव आणल्यानंतर इथले परिसरातले रहिवासी असतील, त्याचे परिवारातले लोक असतील, यांच्यातर्फे त्याच्या पार्थिवावर त्या ठिकाणी मानवंदना दिली जाणार आहे आणि त्यानंतर हे पार्थिव जे आहे ते नाशिकच्या अमरधाममध्ये नेलं जाणार आहे, ज्या ठिकाणी शासकीय इतमामात त्याच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. खरं तर या संपूर्ण कार्यक्रमासाठी संपूर्ण नाशिक जिल्ह्यातनं लोक जे आहेत ते या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लष्करातले अधिकारी असतील, एअरफोर्सचे अधिकारी असतील, विंग कमांडर्स असतील किंवा एक सगळे आर्मीमन्स आहेत ते या ठिकाणी नाशिकमध्ये निनादच्या घराजवळ या ठिकाणी आलेले आहेत आणि थोड्याच वेळात निनादचं पार्थिव जे आहे ते ओझर विमानतळावरनं आता या ठिकाणी त्याच्या निवासस्थानी येणार आहे. इथे आल्यानंतर परिवारातल्या लोकांनी मानवंदना दिल्यानंतर त्याची अंत्ययात्रा जी आहे ती एक छोटेखानी अंत्ययात्रा या ठिकाणी निघणार आहे आणि ती अंत्ययात्रा नाशिकच्या अमरधाममध्ये पोहोचल्यानंतर शासकीय इतमामात.
निश्चितच निश्चितच चंदन, तुमच्याकडून हे अपडेट्स आम्ही घेतच राहणार आहोत, पण दुःखाचा डोंगर सध्या शोकाकुल वातावरण जे आहे ते सगळीकडेच पसरलेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.